नितीन सुपेकर सरांना, ज्यांनी सरला 1 कोटी चित्रपट दिग्दर्शित केलेला आहे, त्यांना मी बोलले की मला अशी अशी प्रस्तावना लिहायची आहे. ते मला म्हटले, मी आजपर्यंत कधी प्रस्तावना लिहिली नाही, पण मी अगोदर तुझ्या कथा वाचतो आणि मला जर वाटलं तर मी प्रस्तावना लिहीन. आणि त्यांनी खरंच खूप सुंदर अशी प्रस्तावना माझ्या कथासंग्रहासाठी दिली. मला एकच वाटतं की जेव्हा आपण एक तरुण म्हणून एक कथा किंवा कविता, ज्या प्रकारचं साहित्य आपण प्रकाशनामध्ये घेऊन जातो, इतरांना सांगतो मी काहीतरी लिहिते, तेव्हा कुठेतरी एक खंत वाटते की जेवढे तरुण तरुणी आहेत त्यांना बघून असं म्हणतात की अजून तुम्हाला एवढा अनुभव नाही, तुम्ही काय लिहिताय, किंवा कुठेतरी डॉमिनेट केलं जातं. पण मला एक वाटतं की तुमचा जर तुमच्या कामावरती विश्वास असेल आणि तुम्ही जर का तुमच्या कामामध्ये सातत्य ठेवलं आणि कोणतेही काम जर का प्रामाणिकपणे जर केलं, तर मला असं वाटतं मग तुम्हाला कोणी डॉमिनेट करू शकत नाही. तोच प्रत्यय मला आला आणि मी फक्त लिहित गेले आणि त्याच कथा आज कथासंग्रहाच्या रूपाने आपल्यासमोर आहेत. So thank you so much. धन्यवाद.